जालना आणि बदनापूर विधानसभेवर वंचित बहुजन आघाडीचाच विजय होईल. रावसाहेब दानवे यांचे डिपॉझिट जप्त करायचे जवळून आले. रावसाहेब दानवे यांनी भावाला उमेदवारी दिली तर डिपॉझिट जप्त केल्याशिवाय जनता शांत बसणार नाही. माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी बंडखोरी केल्यामुळे जनता नाराज आहे. वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांची प्रतिक्रिया. भाजपचे विधानसभा प्रमुख भास्कर दानवे जालना विधानसभेवर इच्छुक असल्याचं दिसून आलंय. भाजप पक्षाने जालना विधानसभा भाजपकडे सोडली तर मी लढणार असल्याचं भाजपचे विधानसभा प्रमुख भास्कर दानवे यांनी म्हटलंय. तर जालना विधानसभा भाजपला सोडणार असाल तर बदनापूर आणि भोकरदन विधानसभाची जागा शिवसेनाला सोडावी अशी मागणी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी केली आहे. त्यावर वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान म्हटलंय, जालना आणि बदनापूर विधानसभेवर वंचित बहुजन आघाडीचाच विजय होईल. रावसाहेब दानवे यांचे डिपॉझिट जप्त करायचं जवळून आलंय. रावसाहेब दानवे यांनी भावाला उमेदवारी दिली तर त्यांचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय जनता शांत बसणार नाही. माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी बंडखोरी केल्यामुळे जनता त्यांच्यावर नाराज आहे. बदनापूर विधानसभेवर ताकदीनं उतरून वंचित बहुजन आघाडीचा विजय होईल अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिली आहे.
बहुजन आघाडीचा हे तिसरा पर्याय आम्ही जालना शहराला, जालना तालुक्याला देऊ आणि बदनापूरला सुद्धा देऊ. आम्ही दोन्ही ठिकाणावर आमचा उमेदवाराचा विजय होणार आहे, कारण की हे दोघं जण असं लोकांना बघून घेतलेलं आहे. आता रावसाहेब दानवेचं सुद्धा आत्ताच या ठिकाणावर डिपॉझिट लोकांना जप्त करण्याचा झोळून आलं त्यांना, आणि ह्या टायमाला आता जर त्यांना त्याचा भाऊ उभा केला तर त्यांचंसुद्धा डिपॉझिट जप्त केल्याशिवाय या ठिकाणी जनता राहणार नाही. दुसरा विषय राहिला खोतकराचा, तर त्यांनीसुद्धा बंडखोरी केल्या कारणाने त्यांच्यावर बी सुद्धा जनता नाराज असल्या कारणाने या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचाच विजय झाल्याशिवाय राहणार नाही. तिसरा विषय राहिला आता बदनापूरचा. आता बदनापूरमध्ये वंचित बहुजन आघाडी ताकदीसह तिथं उतरणार आहे आणि वंचित बहुजन आघाडी मोठ्या प्रमाणात तिथं ताकद लावून आमचा उमेदवाराचा विजय करणार आहे.
का ना आपलं?
विजय लहाने.